मला हळदीला मस्त उतार आलाय नंबर 1 आणि सोयाबीनला पण आलाय.
ठीक. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी मुकुंद बरकुले, हनविका कंपनी प्रतिनिधी. आज आपण कपाशीच्या शेतीवर आलेलो आहोत. तर यांनी आपलं सरकार नावाचं प्रोडक्ट वापरलेलं आहे, जे की काळा मावा आणि तुडतुड्यासाठी काम करतंय. तर आपण यांना याचा रिझल्ट कसा आला ते विचारू. पण भाई, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
पवन चंद्रकांत राठोड, चिकलठाणा तांडा.
मोठ्या आवाजात.
कापसाला रिझल्ट चांगला आलेला आहे. कापसावर पहिले मावा होता, तुडतुडा होता आणि कापसाची वाढ कमी होते. आता कापसाला वाढ बी झालेली आहे, मावा बी नाही, तुडतुडा बी नाही, कापूस एकदम फ्रेश झालेला आहे. गिरनरी पण चांगली आलेली आहे.
तर सरकारबद्दल तुम्ही पूर्ण समाधानी आहात?
हो.
तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगता?
इतर शेतकऱ्यांना बिंदास वापरा, एकदा वापरून बघा, मग तर कळत नाही तर येऊन बघू शकता आमच्या वावरात.
बरं, ठीक आहे. तुम्ही हनविकाचे प्रोडक्ट किती दिवसापासून वापरतात आणि कोणत्या कोणत्या पिकावर यूज केलेले आहे?
मला झाले 3 वर्षापासून वापरतो मी. मी हळदीवर पण यूज केलेले, कापसावर यूज केलेले, डांगरावर यूज केलेले, सोयाबीनवर यूज केलेले.
तर तुम्हाला तुमच्या उत्पन्नात काही बदल वाटला का हनविकाचे प्रोडक्ट वापरल्यानंतर?
बदल हळदीला तर खूपच बदल झाला. मला हळदीला मस्त उतार आलाय नंबर 1 आणि सोयाबीनला पण आलाय.
ठीक आहे, तर धन्यवाद भाऊ प्रतिक्रिया दिल्याबद्दल.